प्रचार, लोकांच्या काय समस्या आहे? कारण हा जो विभाग आहे हा हायटेक सिटी म्हणून ओळखला जातो.
आता प्रचार एकदम शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. शिवसेना पहिल्यापासूनच घराघरात पोचलेली आहे आणि आम्ही फक्त एकच काम केलं, आमची मशाले घराघरात पोचवलेले आहे. लोकांचा प्रतिसाद एकदम चांगला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबद्दलचे प्रेम अजून लोकांचे कमी झालेले नाही. लोक एकदम उत्स्फूर्तेने, आता तुम्ही मागं बघत असाल, फक्त एका तासामध्ये हे नियोजन केलं.
कल्पना ओतकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सागर दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
Top 10 Maharashtra news चॅनलमधून मी दीपक कोटेकर. VASAI VIRAR शहर महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. सध्या मी उपस्थित आहे ग्लोबल सिटीमध्ये. हा प्रभाग क्रमांक 2 आहे. ग्लोबल सिटी जरी हायटेक सिटी असला तरी ग्लोबल सिटीला अजूनही पाण्याचा प्रश्न पडलेला आहे. ग्लोबल सिटी भलेही हायटेक सिटी असेल, परंतु अजूनही ग्लोबल सिटीचे रस्ते खड्डेमय आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून एक शिवसैनिक म्हणून या ग्लोबल सिटीमध्ये एक नाव गाजतोय, तो म्हणजे सागर सालुंके. सागर सालुंके, तुम्ही आता निवडणुकीला सामोरे जाताय, कसा चाललाय प्रचार, लोकांच्या काय समस्या आहे? कारण हा जो विभाग आहे हा हायटेक सिटी म्हणून ओळखला जातो.
आता प्रचार एकदम शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. शिवसेना पहिल्यापासूनच घराघरात पोचलेली आहे आणि आम्ही फक्त एकच काम केलं, आमची मशाले घराघरात पोचवलेले आहे. लोकांचा प्रतिसाद एकदम चांगला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबद्दलचे प्रेम अजून लोकांचे कमी झालेले नाही. लोक एकदम उत्स्फूर्तेने, आता तुम्ही मागं बघत असाल, फक्त एका तासामध्ये हे नियोजन केलेलं आहे बाईक रॅलीचे. एवढे लोकांचा मला प्रतिसाद भेटलेला आहे आणि 100% VASAI VIRAR शहर महानगरपालिकेवरती शिवसेनेचाच भगवा फडकणार आणि महापौर कोणाचा होणार हे शिवसेनाच ठरवणार.
शिवसेना ठरवणार.
चावी शिवसेनेच्या हातातच असणार हे मी तुम्हाला आत्ता सांगतो. तुम्ही हे वाटलं तर लिहून ठेवा, चावी ही शिवसेनेच्या हातातच असणार आणि आमचे सर्वच्या सर्व 100% उमेदवार निवडून येतील याची मला खात्री आहे.
गेल्या 35 वर्षापासून VASAI VIRAR शहरामध्ये बहुजन विकास आघाडीची सत्ता आहे. 10 वर्ष बहुजन विकास आघाडीने VASAI VIRAR शहर महानगरपालिकेत सत्ता गाजवली. कोणती कामं आहेत जी बहुजन विकास आघाडी करू शकली नाहीत? लोकांच्या कोणत्या समस्या आहेत ज्यांना हात घालण्याचं काम कधीच बहुजन विकास आघाडीने केलं नाही?
ठराविक गोष्टी आहेत की कसं आहे, बहुजन विकास आघाडी असो किंवा BJP असो, BJPचे बी पण खासदार आमदार होऊन गेले. काही अशा गोष्टी आहेत की पाण्याचा प्रश्न सगळ्यात मोठा VASAI VIRAR शहर महानगरपालिकेतला आहे. पाणी अजून ज्यांना पाहिजे, आता तुम्ही बघत असाल मोठे मोठे हे फ्लॅट्स आहेत, 40-40 50-50 लाखाचे लोकांनी फ्लॅट घेतलेले आहेत, पण त्यांना अजूनही पाणी पोचलेले नाही. पण आमचा पहिला पर्याय असेल लोकांना पहिलं पाणी आणि शुद्ध पाणी देणं. दुसरी गोष्ट आहे, एवढ्या वर्ष झालं तुम्ही बोलता 35-35 40-40 वर्ष लोकांनी सत्ता भोगली, पण आपल्या VASAI विरारचे तुम्ही रस्ते बघाल, रस्ते आहेत की खड्डे आहेत हे समजून येत नाही. तुम्ही पण पत्रकार आहात, तुम्ही फिरता, तुम्हाला माहीत आहे. तिसरी गोष्ट आहे इथले गटारे, गटारे एकदम बेकार आहेत, मच्छरचे प्रमाण वाढलेलं आहे. आणि चौथी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे स्ट्रीट लाईट, लाईट नाही आहे इथली प्रॉपर. पण आम्ही आमचे जर नगरसेवक बहुमताने महानगरपालिकेत जातील, आम्ही आश्वासन देऊ की ह्या चारही गोष्टी आहेत आम्ही 100% पूर्ण करू.
मुख्य टक्कर कोणाबरोबर आहे, बहुजन विकास आघाडी की भारतीय जनता पार्टी?
मुख्य टक्कर आमची भारतीय जनता पार्टी बरोबरच आहे. मुख्य टक्कर भारतीय जनता पार्टीने पूर्णपणे आपण काय बोलतो ना, इथला VASAI VIRAR शहर महानगरपालिकेचा किंवा VASAI VIRAR शहर महानगरपालिकेचे राजकारणात पूर्ण गोंधळ घातलेला आहे. तुम्ही बघत असाल कोण कुठे आहे समजतच नाही. सकाळी माझ्याबरोबर आहे तर दुसऱ्या वेळी दुसऱ्या दिवशी दुसऱ्या बरोबरच आहे. त्यामुळं राजकारण आहे, पण 100% आमचा फाईट ही बहुजन आपलं BJP सोबतच आहे.
शिवसेनेची फाईट ही भारतीय जनता पार्टी बरोबर आहे असं म्हणणं आता शिवसैनिकांचं आहे. 15 तारखेला मतदान आहे, घराच्या बाहेर पडा, जास्त प्रमाणात मतदान करा, लोकशाही बळकट करा, प्रामाणिक स्वच्छ प्रतिमेचा असलेल्या उमेदवारालाच आपलं मत द्या. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.